नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो, दुष्काळ अनुदान वाटपास सुरुवात झाली आहे. तर या 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 22,500 रुपये. तर मित्रांनो, कोणकोणते तालुके आहेत व कोणते शेतकरी पात्र आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, दरवर्षी पावसाळ्याचा हंगाम सुरू होतो तेव्हा शेतकऱ्यांच्या मनात उत्सुकता आणि आशा निर्माण होतात. त्यांना आशा असते की पावसाळा चांगला जाईल आणि त्यांच्या शेतातील पुरेसे पाणी मिळेल. परंतु मागील वर्षी अशीच परिस्थिती होती. पाऊस कमी झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले होते. दुष्काळी परिस्थितीमुळे त्यांच्या शेतीचे पीक वाया गेले आणि कष्टाची किंमत त्यांना मिळाली नव्हती. तर मित्रांनो, दुष्काळग्रस्त तालुक्यांची घोषणा. या परिस्थितीमुळे महाराष्ट्र सरकारने 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला होता. तर सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुके आणि राज्यातील इतर 38 तालुके दुष्काळग्रस्त घोषित करण्यात आली होती. मित्रांनो, आता पाहूया कोणकोणते 40 तालुके आहेत. या तालुक्यामध्ये मित्रांनो मालेगाव, नंदुरबार, सिन्नर, सिंदखेडा, उल्हासनगर, येवला, बारामती, दौंड, इंदापूर, मुळशी, पुरंदर, शिरूर, बार्शी, करमाळा, बेल्हे, भोकरदन, जालना, मंठा, केडगाव, खानापूर, बदनापूर, मिरज, सांगोला, अंबड, माळशिरस, माढा, शिराळा, खंडाळा, वाई, हातकणंगले, गडहिंग्लज, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडवणी, रेणापूर, लोहारा, धारणी आणि लोणार या तालुक्यांचा समावेश होता. तर मित्रांनो, ही 40 तालुके आहेत. आता दुष्काळी अनुदानाची घोषणा आणि प्रतीक्षा, म्हणजेच मित्रांनो शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागत होती. दुष्काळग्रस्त तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने आर्थिक मदतीची घोषणा केली होती. या मदतीचा आकडा प्रति हेक्टर 7,500 ते 22,530 रुपयेपर्यंत होता. ही मदत शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी देण्यात येणार होती. परंतु शेतकऱ्यांची प्रतीक्षा कायम होती. दुष्काळाची घोषणा करूनही सरकारने अनुदानाची घोषणा केली, परंतु अनुदान वाटपाला उशीर लागला. अनुदान वाटपाचा विलंब आणि शेतकऱ्यांच्या वेदना. दुष्काळाची घोषणा करून आणि अनुदानाची घोषणा करूनही सरकारने अनुदानाच्या वाटपाला प्रचंड विलंब लावला. शेतकऱ्यांना त्यांच्या संकटातून बाहेर काढण्यासाठी आणखी उपाययोजना करण्याची गरज होती. शासनाने दीर्घकालीन उपाययोजना आखण्याची गरज होती. दुष्काळी अनुदानाचा विलंब झाल्याने शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024साठी चालना देणे कठीण झाले. अखेर शासनाने दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात केली, परंतु हा विलंब शेतकऱ्यांसाठी फारच त्रासदायक ठरला. शेतकऱ्यांना त्यांच्या संकटातून बाहेर काढण्यासाठी अधिक उपाययोजना करणे आवश्यक होते. शासनाने दीर्घकालीन उपाययोजना आखणे गरजेचे होते, जेणेकरून भविष्यात अशा परिस्थितीला तोंड देणे सोपे जाईल. तर शेतकरी मित्रांनो, या 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर दुष्काळी मदत मिळण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.